शेगाव शहरात वाहतूक पोलिसांची कारवाई, एक्केचाळीस वाहन पोलीस ठाण्यात जमा, दंड आकारणी सुरू. शेगाव शहर ट्रॅफिक पोलिसांनी वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करत एक्केचाळीस वाहनावर दंडात्मक कारवाई केली आहे. ही कारवाई बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील आणि शेगाव शहर पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वाहतूक नियम मोडणाऱ्या सर्व एक्केचाळीस वाहनांना शेगाव शहर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहेत. या वाहनावर लवकरच दंडात्मक कारवाई करण्यात येणार असून संबंधित वाहन चालकांना नियमानुसार दंड भरावा लागणार आहे. या वाहनावर खालील कारणावरून कारवाई करण्यात आली. वाहन चालवण्यासाठी वैध लायसन नसणे, वाहनाचे इन्शुरन्स नसणे, नंबर प्लेट लावणे, दुरुस्ती अभावी धोकादायक स्थितीत गाडी चालवणे, लहान मुलांकडून गाडी चालवून घेणे, हेल्मेटचा अभाव व इतर वाहतूक नियमाचे उल्लंघन करणे. वाहतूक पोलिसांनी शेगाव शहरातील नागरिकांना आवाहन केले की वाहतूक नियम हे तुमच्या सुरक्षेसाठी आहेत. नियम मोडल्यास कठोर कारवाई केली जाईल. पालकांनी लहान मुलांकडून वाहन चाल चालवून घेणे थांबवावे. असे प्रकार केवळ कायदेशीर गुन्हे नसून धोकादायकही आहेत. शेगाव येथील पोलिसांनी सूचित केले आहे की अशा कारवाया नियमितपणे राबवण्यात येणार असून नियम मोडणाऱ्यांना कोणतीही माफी दिली जाणार नाही. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री तांबे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री लोढा साहेब, उपविभागीय अधिकारी खामगाव श्री पाटील साहेब, पोलीस स्टेशन शेगाव ठाणेदार श्री नितीन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सर्व ट्रॅफिक टीमने बेचाळीस कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि गोष्टीला वाहन डिटेन करून लावण्यात आलेले आहे. ज्यांच्याकडे वाहनाचे कागदपत्र, लायसन मिळून आले नाहीत. तसेच लहान मुलांना आपल्या आईवडिलांनी वाहन चालवण्यास देऊ नये, दिल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि आई वडिलांवर पण, मालक, वाहन मालक आहे त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल, असे सर्वांना जनतेला आवाहन आहे.